ऐतिहासिक क्षण आहे माईबाप. आपण त्या ठिकाणी माझ्या ताईला एका अर्थानं तिचं सौभाग्य परत करत आहोत. शहीद जवान अमर रहे म्हणायचं. शहीद जवान शहीद जवान तिला दोन मुलींसाठी जगायचंय रे दादानो.
अमर रहे, अमर रहे.
दोन मुलींना बापही व्हायचंय त्या मुलींसाठी आणि आई सुद्धा व्हायचंय माझ्या ताईला. त्या ताईचा हा खरा सन्मान आहे. धर्माचे पालन करणे का खांड खंडन करणे का बीज तीक्ष्ण पुत्रे हाती घे भोनी पान फिरे हेच्या करणे काम बीज बाडवावे नाम नाही भीडभाड तुका म्हणे साना थोर हेच्या महा करणे काम बीज बाडवावे नाम. ज्ञानेश्वर
माऊली
जय जय.
आज आम्ही या ठिकाणी शहीद मयूर जयवंत यादव यांच्या पुण्यस्मरणासाठी उपस्थित राहिलेलो आहोत. वास्तविक या ठिकाणी उपस्थित राहण्याचा उद्देश म्हणजे हे जे शहीद परिवार आहे तर हा दुसरा तिसरा कोणी नसून आमच्या जय हिंद फाउंडेशनचा एक अविभाज्य भाग आहे. कारण आम्ही सैनिक हो तुमच्यासाठी हे आमचं ब्रीदवाक्य असून आम्ही सैनिकांसाठी कार्य करत असतो. परंतु आता जे सैनिक आहेत, बॉर्डरवर आहेत, सीमेवर आहेत, त्यांच्यासाठी काम करण्याऐवजी आमच्या लक्षात आलं की शहीद परिवारासाठी काम करणं फार गरजेचं आहे. कारण एक वर्षापूर्वी तुमच्या लक्षात आलं असेल की लाखोनी 1 लाख 1.5 लाख लोक या ठिकाणी शहीद सोहळ्यासाठी अंत्यविधीसाठी जमा झाले होते. आणि ते पाहता आजचा समाज किती कमी आहे किंवा या वर्षभरात यातले किती लोक या परिवाराकडे आले. खरी गरज त्यांना त्यावेळी नसून नंतर असती, कारण त्यांचं दुःख, त्यांचे अश्रू पुसण्यासाठी कोणी ना कोणीतरी जवळचं लागत असतं. ते स्वतः तर त्यांना पैसा मिळालेला असतो, त्यांना पैशाची गरज नसती, प्रेमाची गरज असती. आणि पैसा म्हणजे सर्वस्व नाही आहे. सगळेजण म्हणतात त्याला काय, जवान शहीद झाला, त्यांना भरपूर पैसे मिळाले असतील. पण हे वाक्य उच्चारताना आपण हे विचार करत नाही आहे की एका मातेने आज आपल्या काळजाचा तुकडा दिलेला आहे, एका पित्याने स्वतः ज्याला वाढवलेला आहे त्यांनी स्वतःचा अंश दिलेला आहे, भावना मोठा त्याग केलेला आहे आणि या त्यागाला सीमा नाही आहे. म्हणून आपण सर्वांनी याची जाण ठेवली पाहिजे आणि सर्वांनी या शहीद परिवाराच्या या ठिकाणी शहीद परिवारासाठी आलं पाहिजे. मदत करायची म्हणजे काय, त्यांना रोज उठून फक्त त्यांच्या या ज्या काही आहेत आठवणी किंवा त्यांना लागणारी अडचणीच्या वेळी काही मदत वगैरे हे करून आपण देशसेवा करू शकतो. देशसेवेसाठी सीमेवर जावं लागतं असं नाही आहे, सगळ्यांना सीमेवर जाता येत नाही, पात्रता लागतीच ना त्याला. मग ती जर आपल्याकडे नसेल, आपण जर जाऊ शकत नसेल, तर कमीत कमी सीमेवर लढणाऱ्या लोकांच्या घरच्यांची सेवा केली तरीसुद्धा ते पुण्य आपल्याला लागते. म्हणून प्रत्येकाने आज लक्षात ठेवा की जो जवान तिथं आहे त्याला जर शांतपणे देशाची सेवा करून द्यायची असेल तर आपण त्याच्या घरच्यांच्या अडचणी दूर केल्या पाहिजेत. कारण ज्यावेळी जवान सुट्टीवर येतो त्यावेळी त्याच्या पाठीमागं 50-50 मुलं असतात, कशासाठी मी सांगत नाही, परंतु जर तीच मुलं त्याच्याही नंतर त्यांच्या घरच्यांची, तो तिकडे सीमेवर गेला आणि जर येऊन विचारलं की तुम्हाला काही अडचण आहे का, आई बाबा तुम्हाला काही पाहिजे का, असं जर काही म्हटलं तर खरोखर ते मित्र होतील. नुसते फक्त तो आल्यानंतर मित्र येणं हे नाही, आणि याच्यानंतर माघारी तर पाहिजेच पाहिजे. आपण सगळ्यांनी त्यांची सेवा केली पाहिजे. कित्येक वेळा असं होतं, आमच्या शेजारी एक फौजी राहत होते, ते मुलगा ज्यावेळी मिलिटरीत जात असेल त्यांना त्या एकट्या होत्या, डोक्यावर सिलेंडर आणायच्या. बघा, त्यांना डोक्यावर सिलेंडर आणायला किती वेळा तरी मी माझ्या मुलाला मी पाहिल्यानंतर त्यांना सिलेंडर आणायला लावलेला आहे मुलाला गाडीवर. तर असं जाता जाता आपल्याला थोडी थोडी सेवा करता येते. देशाची सेवा करायला फार काही तिथं जाऊन गोळ्या झेलायच्या नाही आहेत. आपण जाता जाता त्या परिवारातल्या लोकांना जर मदत केली तर ती देशसेवा होती. आणि आमच्या जय हिंद परिवाराचं तर तेच कार्य आहे. हां, आणि या ठिकाणी आता आपण सगळ्यांनी घोषणा दिल्या, जवान शहीद रहे, सगळ्यांनी दिल्या, शहीद जवान अमर रहे. अमर याचा अर्थ त्यांना कधीही मृत्यू नाहीये. म्हणून त्या पत्नीचं हळदी कुंकू ही काढून घेण्याची आपल्याला कुठलीही अधिकार नाहीये, कारण परमेश्वरानेच तिला अखंड सौभाग्यवती, भारत मातेने तिला आशीर्वाद दिलेला आहे, तू अखंड सौभाग्यवती आहे. एका मातेने आपला पोटचा गोळा दुसऱ्या मातेच्या ओटीत टाकला आणि त्या मातेने त्याला आपल्या स्वतःच्या कुशीत घेतला आणि खरोखर माझा मयूर हा अगदी अमर झालेला आहे आणि त्याच्यासाठी आपण त्यांना कायम हळदी कुंकू दिलं पाहिजे. आणि मी म्हणते त्यांनाच नव्हे तर सर्व ज्या कोणी पत्नी विधवा ज्यावेळी होतात त्यावेळी त्यांचं कुणीही कुंकू काढून घेऊ नका, कारण तुलना करायची म्हटलं तर पुरुषांचं काय काढून घेतलं जातं. पुरुष लग्नाचा आहे का लग्न झालेला आहे का बिनलग्नाचा आहे का विधूर आहे कळायला काही खुणा आहेत का? पण स्त्रियांना मात्र पूर्णपणे सगळ्या गोष्टींनी ओळखलं जातं. पहा, ही सोय केलेली आहे आणि आपण सर्वांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण याच्या विरुद्ध आवाज उठवून, म्हणजे मी यात काही पेटवत नाहीये तुम्हाला, पण एक लक्षात ठेवा की यासाठी याच्या पाठीमागं खूप मोठं सायन्स आहे, ते सांगायला आता वेळ नाहीये. पण हळदी कुंकू मंगळसूत्र आणि जोडवी ह्या चारही गोष्टी ह्या आपल्या आरोग्यासाठी वैज्ञानिकदृष्ट्या गरजेच्या आहेत. त्या कशा आहेत हे सांगायला वेळ नाही, म्हणून कोणीही कुठल्याही विधवा स्त्रीचं हे काढून घेऊ नका. आणि आपल्या भारत सरकारने सांगितलेलं आहे की इथून पुढं पूर्ण भारत विधवामुक्त झाला पाहिजे आणि त्यासाठी आत्ताच्या 2023 साली मी प्रण केला होता की मी माझा खटाव तालुका पूर्ण विधवामुक्त करणार आहे, पण एवढं यश आले नाही. परंतु मी खटाव तालुक्यातली 4 गावं, कोरेगाव तालुक्यातलं 1 गाव आणि सांगली जिल्ह्यातली 2 गावं, अग्रण धुळगाव, दुसरं कुठलं <laughs> सॉरी दुसरं नाव आठवेना, त्याच्यानंतर नागझरी आणि आपल्या खटाव तालुक्यातली आरवडे, सांगली जिल्ह्यातला आरवडे, अग्रण धुळगाव, त्याच्यानंतर कोरेगाव तालुक्यातलं नागझरी आणि बारामती तालुक्यातलं कांबळेश्वर आणि आपल्या खटाव तालुक्यातलं पुसेगाव, काटेवाडी, फडतरवाडी आणि डिस्कळ ही 4 गावं विधवामुक्त झालेली आहेत. मी खटाव तालुक्याच्या BDOंना 85 पत्र दिली होती, जेवढ्या आपल्या ग्रामपंचायतीत तेवढी पत्र तिथं ग्रामसेवकांच्या ताब्यात दिली होती की त्यांची नावं घालून की कृपया आपण आपल्या प्रत्येक गावात विधवामुक्त करूया. परंतु कुठल्याही ग्रामसेवकांनी ग्रामपंचायतीत तो अर्ज दाखल केलेला नाही आहे. आणि वास्तविक मला मर्यादा पडतात, मी एक स्त्री आहे आणि मी एवढ्या खेडोपाड्यापर्यंत पोहोचू शकत नाही. परंतु अजून मी सर्वांना सांगते की कोणाला जरी इच्छा असेल की आमचं गाव विधवामुक्त करायचं आहे, आम्हाला सांगा, आम्ही येऊन ते करतो. तुम्ही जर पाठीशी असाल तर खटाव तालुका विधवामुक्त व्हायला वेळ लागणार नाही. महाराष्ट्रात नंबर 1 खटाव तालुका येऊ द्या आणि यासाठी तुमचं सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. बोलायला खूप आहे परंतु वेळ कमी आहे. पुन्हा एकदा मयूर यांना जय हिंद फाउंडेशनच्या वतीने माझे हे 2 शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
जवान मयूर यादव प्रतिष्ठानची स्थापना केलेली आहे आणि या प्रतिष्ठानच्या माध्यमातून वडूज परिसरात वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहेत, अशी या ठिकाणी संयोजकाच्या वतीनं सूचना करण्यात आलेली आहे.